नमस्कार, स्वागत आहे तुमचं मनीषाज रेसिपीजमध्ये. आज मी दाखवणार आहे नारळ पौर्णिमेनिमित्त खोबऱ्याची बर्फीची रेसिपी. चला तर बघूयात. इथे मी एक वाटी दूध घेतलं आहे. दूध थोडंसं गरम करून घेऊयात आपण. दूध गरम झाले की त्यामध्ये एक वाटी फ्रेश क्रीम घेतली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. क्रीम व्यवस्थित मिक्स झाली आहे. त्यामध्ये आपण आता एक वाटी साखर टाकून घेऊयात. साखरही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण नारळाचा किस टाकून घेऊयात. हे डेसिकेटेड कोकोनट वापरलं आहे मी, रेडीमेड मिळतं किराणा दुकानामध्ये. तीन वाटी किस घेतला आहे मी. ते थोडा थोडा करून आपल्याला या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. उरलेला टाकून घेऊयात आपण. आता हे सर्व चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे प्रोसेसला आपल्याला. आता सर्व दूध सोक करून घेतलं आहे कोकोनटनी. इलायची पावडर टाकून घेऊयात. मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, इथे दोन पार्ट करून घेत आहे मी. एक पार्ट व्हाईट ठेवायचा आहे, एका पार्टला पार्टमध्ये कलर टाकणार आहे मी. दोन कलरच्या बर्फी बनवणार आहे. त्यासाठी एका प्लेटला तूप लावून घेतलं आहे. अर्धा भाग आपण प्लेटमध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे मी एकसारखं असं स्प्रेड करून घेतलं आहे. आता इकडे आपण जो उरलेला भाग आहे त्यामध्ये कलर टाकून घेऊयात. इथे मी जेल कलर वापरत आहे. इथे मी रेड कलर वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कोणताही वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
ब छान कलर आलाय, छान असा गुलाबी कलर आलाय, तुम्ही बघू शकता. चला तर आपण आता दुसरी लेअर टा लावून घेऊयात. व्यवस्थित स्प्रेड करून घेऊयात. छान सेट झाली आहे. यावर आपण चांदीचं वर्क लावून घेऊयात. तुम्हाला चांदीचं वर्क आवडत नसेल तर नाही लावलं तरी काही हरकत नाही. तुम्ही नुसते ड्रायफ्रूट्स टाकूनही डेकोरेट करू शकता. या बर्फीला दोन कलर आल्यामुळे खूप सुंदर दिसते बर्फी ही. वरून मी पिस्त्याचे काप टाकून घेतले आहेत. चला तर आपण आता कट करून घेऊयात. खूप कमी साहित्यात झटकीपट बनणारी मिठाई रेडी झाली आपली नारळाची बर्फी. तुम्ही बघू शकता किती सुंदर दोन कलर आले आहेत बर्फीला. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. Like, share and subscribe my channel. Thank you for watching.